नमस्कार मित्रांनो, उत्तरेकडील थंड वाऱ्याचे प्रवाह कमी झाल्यामुळे राज्यातील थंडीचा जो प्रभाव आहे तो काहीसा ओसरला आहे. राज्यात काही भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत आहे, तर आज काही जिल्ह्यांना मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो सकाळपासूनच राज्यात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. सर्वदूर असे ढगाळ वातावरण नाही आहे, परंतु ठिकठिकाणी ढगाळ वातावरण आहे. जोरदार पावसाचा अंदाज जो काही एकदम किनारपट्टी लगतचे राज्य आहे त्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू या परिसरामध्ये जो काही किनारपट्टी लगतचा भाग आहे या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर मित्रांनो तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश राज्यामध्ये काही ठिकाणी गारपीट देखील होण्याचा इशारा देण्यात आला आहे. आज या परिसरामध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. महाराष्ट्रामध्ये देखील वातावरणात मोठा बदल झालेला आहे. मागील 2-3 दिवसापासून राज्यात ढगाळ वातावरण निर्माण होत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलके थेंब किंवा हलका पाऊस बघायला मिळत आहे. आजही राज्यात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. सकाळपासूनच काही भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळू शकते. त्यामध्ये नाशिकचा पश्चिम पट्टा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या परिसरामध्ये काहीसं विखुरलेल्या स्वरूपात काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर आणखी वातावरणात बदल होणार आहे, पुढे आपण बघणारच आहोत. नाशिक विभागातील अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील तुरळक ठिकाणी सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. हे वातावरण सर्वदूर नसणार आहे, विखुरलेल्या स्वरूपात ह्या वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो पुन्हा वातावरणात हळूहळू आपल्याला बदल होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. काही काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. हा हलका पाऊस कोणत्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो तर नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये 1-2 ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो राज्यात आज पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये तशी नाहीच्या बरोबर आहे. फक्त वातावरणात थोडाफार बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. थंडीचा जोर कमी होताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. तर ज्या भागांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल त्या भागामध्ये एखाद्या ठिकाणी किंवा एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस होऊ शकतो. आज मित्रांनो जो काही किनारपट्टी लगतचा आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूचा परिसर आहे, भुवनेश्वर, विशाखापट्टणम वगैरे या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.